नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हा मागचा गळा शिकणार आहोत. ब्लाऊजला शिवणार आहे हा मी. त्याचं माप बघा तुम्ही. हे बघा, मागच्या साईडला लावणार आहे. फक्त गळ्याचा आकार मी काढून दाखवते. 40 साईजचा ब्लाऊज आहे हा. 3 आहे गळा रुंदी, जास्त घेतली. आणि पूर्ण गळा उंची 11 आहे. जास्त उंचीचा ब्लाऊज आहे. 14.5 तयार आहे. हे बघा, ही त्याच्यापैकी 5 इंचावर हा ह्याचा गळा आहे. दुसरा एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. हां, 6 इंचावर वरचा गळा घ्यायचा आहे. इकडं बघा, आणि हा दुसरा आकार द्यायचा आहे गळ्याचा. सगळ्यात प्रथम बघा आपण वरचा गळा काढून घेऊया 6 इंचाचा. हे बघा, आधी गोल गळा काढून घ्यायचा बघा. हा गोल गळा काढला तर तसंच खालनं दुसऱ्या गळ्याचा आकार देतोय. असं 1 इंच मोजून घ्यायचं आहे बघा गळ्यापासूनच. हे बघा, इथे 1 इंच आहे आणि इथून आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. हे बघा, गळा रुंदी 3 आहे. हा 6 इंच काढला आहे आणि हा 5 इंच आहे. आणि इथून हे इथून 1 घेतले. आधी आपण गोल गळा काढून घेतला हा, इथून 1 इंच घेऊन हा दुसरा आकार काढलेला आहे. तर ह्या गळ्याचा आपण ब्लाऊज शिवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे कापून घेऊया आपण आता. हे बघा, आणि इथून हा आकार कापून घ्यायचा एक बाजू. हे बघा, अशाच आकाराचा गळा येणार आहे आपला. तर हा गळा आपण आता शिवून दाखवणार आहे तुम्हाला मी. तर ह्याच गळ्याचा आकार मी काढलेला आहे बघा हा. हे बघा, हा बघा, हाच गळा आहे तो. तर हाच आकार आपल्याला आता शिवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी पट्टी काढली. आधी आपण ही टीप मारून घेऊया.
हे अस्तर जोडून घेते बघा, हे बघा करेक्ट मापाचं काढलेलं आहे. तसंच आपण मुंडाही शिवून घेऊया तसाच अस्तर लावून. सगळ्यात प्रथम आपण ही खालची कंबर जोडून घेऊया. ते बघा, हे आत टाकू, हे जोडून घेऊ. कमरेला काय कंबरपट्टी लावणार नाही, त्यामुळे असे जोडून घेतो आपण, कारण हे काठ आहे तिथं. काठ नसते तर आपण कंबरपट्टी लावली असती. कंबरपट्टी जोडून हे खालची बाजू अस्तरनं हे जोडून ब्लाऊजचा कपडा त्याला हे करून घेतलं, उलट करून सुलट करून घेतलं. बघा, ही पहिली जोडायला पाहिजे होती, ती नंतर जोडली मी. हे बघा, आता हा मुंडा आणि हा मुंडा जोडून घ्यायचा. बघा, हे बघा, ह्याला आपण हा गळ्याचा आकार काढून घेतला आहे आणि तो असा दुमडून घेतला आहे. हे बघा असा, हे बघा. तर आपण ह्या टाचण्या लावून घेऊया याला. इथे एक घेऊया टोकाजवळ, हा बघा हा मध्य गळ्याचा, इथे एक लावूया आणि ह्या टोकाजवळ. हे बघा, हे बघा, हा आपण आता गळ्याचा हा आकार पूर्ण शिवून घेऊया. हा या टोकाजवळ बरोबर सुई थांबून वळवून घ्यायचे थोडीशी. टोकाजवळ कट मारायचं आहे. याला शिलाई मारून घेऊया. बघा पट्टी लावली याला आपण शिलाई मारून घेऊ. आपण कात्रीने थोडंसं टोक काढून घेऊया. पण टोक आपण आधीच काढून घेऊ, म्हणजे टीप मारायला सोपं पडेल. हे बघा, हे पण टोक नीट आलेलं आहे. हे बघा, ह्याला पण आपण टीप मारून घेणार आहे संपूर्ण. हे बघा, हा गळा जोडून झालेला आहे पूर्ण. ह्याला आपण आता लेस लावून घेऊया. हे लेस लावणार आहे. ह्याच्या आधी आपण काय करू, लटकन लावून घेऊ आधी ह्याला. हे बघा, हे लटकन आहे, त्याआधी लावून घेऊ, म्हणजे याच्यावरनं लेस लावली की पॅक बसून जातील. हे बघा, हे आधी जोडून घेऊ आपण ह्या टोकाजवळ.